सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने बोगस डॉक्टरांविरुद्ध धडक मोहीम सुरू केली आहे. 4च दिवसात 2 बोगस डॉक्टरांचे पितळ उघडे पाडण्यात त्यांना यश आले आहे. सोमवारी निराळे वस्ती येथे पथकाने CK मंडल या स्वयंघोषित डॉक्टर, त्याची पत्नीसह तिघांना अटक केली होती. त्यापाठोपाठ आता गुरुवारी रात्री कुमठा नाका परिसरातील बकुल क्लिनिकवर छापा टाकून तुषार राय या कथित डॉक्टरलाही पोलीस व मनपाच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. त्याच्यासह अन्य 2 कर्मचाऱ्यांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कुमठा नाका परिसरातील बकुल क्लिनिकमध्ये तुषार राय या ॲलोपॅथिक वैद्यकीय शिक्षणाची कुठलीही पदवी नसताना अनेक वर्षांपासून मूळव्याधीवर उपचार करत असल्याची माहिती मनपाच्या आरोग्य विभागाला मिळाली होती. 3 वर्षापूर्वी मनपाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर नवले यांनी राय याच्यावर गुन्हा दाखल केला होता. मात्र त्यानंतरही त्याने अवैध उपचाराचा धंदा सुरूच ठेवला होता. आरोग्य विभागाने रायच्या क्लिनिकवर अचानक छापा टाकला. त्यावेळी 5 रुग्ण बाहेरच्या कक्षात प्रतीक्षेत होते. आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी त्या रुग्णांकडे विचारपूस केली तेव्हा मूळव्याधीचे उपचार घेण्यासाठी आल्याचे त्यांनी सांगितले. यानंतर पथक राय यांच्या केबिनमध्ये शिरले व त्याची चौकशी सुरू केली. आधी राय यांनी उत्तरे देण्यास टाळाटाळ केली. मी फक्त आयुर्वेदिक औषधोपचार करतो, मी RMP registered medical practitioner आहे, आमच्याकडे शस्त्रक्रिया केल्या जात नाही असे सांगून त्याने आरोप झटकण्याचा प्रयत्न केला. पण तेवढ्यात तिथे आलेल्या एका महिला रुग्णाकडे पथकाने विचारणा केली असता इथेच माझे मूळव्याधीचे ऑपरेशन झाले असून पुढील उपचार घेण्यासाठी मी आले आहे अशी कबुली दिल्याने या डॉक्टराचे बिंग फुटले आहे.